दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी वर्ल्ड वॉर टू संपले आणि या वॉरमुळे ब्रिटिश सरकार खूप कमजोर पडले होते. दुसरीकडून नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सेना इंग्रजांना कोंडीत पाडत होती. महात्मा गांधीजी यांची क्विट इंडिया मुवमेंटमुळे ब्रिटिश सरकार ही चहूबाजूंनी अडचणीत आली होती. त्यामुळे त्यांच्याकडे भारत सोडून जाण्याचा हा एकमेव मार्ग उरला होता. लॉर्ड माउंटबॅटन हे भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होते. त्यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताचा स्वतंत्र दिवस म्हणून घोषित केला होता. इंडियन नॅशनल काँग्रेसमधील जो कोणी अध्यक्ष होईल तोच स्वतंत्र भारताचा पहिला पंतप्रधान होईल असे निश्चित झाले. पंतप्रधान बनण्याच्या शर्यतीमध्ये पंडित Jawaharlal Nehru आणि सरदार वल्लभभाई पटेल होते. त्यानंतर वोटिंग झाली आणि या वोट वोटिंगमध्ये पंधरा काँग्रेस कमिटीपैकी बारा काँग्रेस काँग्रेस कमिटींचं वोट हे सरदार वल्लभभाई पटेल यांना मिळालं. पण महात्मा गांधीजींना पंडित Jawaharlal Nehru हे पंतप्रधान व्हावेत असे वाटत होते. महात्मा गांधीजींनी सरदार वल्लभभाई पटेल यांना माघार घेण्यास सांगितले आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी सुद्धा कारण न विचारता माघार घेतली. त्यामुळे पंडित Jawaharlal Nehru हे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान तर सरदार वल्लभभाई पटेल पहिले होम मिनिस्टर बनले.